अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
अहो काय सकाळ धरणं निसता पायरीवर बसला इथं, माझं काम करून करून निसता घाम आलाय मला.
काय ग सकाळ धरणं बडबड लावली, पर सकाळ धरणं ते डोक्यावर सूर्य येऊस तर बडबड बडबड करते. तोंड हाय का काय ते?
अहो माझं तोंडच आहे, खपरा बिपराच असतं ना तर तुमच्या संग बोलून बोलून फुटून गेला असतं. एक काम सांगितलं तर करत नाही नीट नाटक.
आहे तर सकाळ धरणं माझं डोकं दुखतंय, ते गेलं कुठं? नवरा कसा आहे कसा नाही हे नाही तुला समजत.
आणि काय झालं तुमच्या डोक्याला नुसतं पायरीवर बसून बसून मन डोकं दुखतंय?
विचारलं का ग सकाळ धरणं एकाच जागेवर बसून आहे, काय होतंय काय नाही विचारलं का?
आणि तुम्हाला रोजची एकाच जागेवर बसायची सवय आहे की काय? तुम्ही धुणं धुताय का भांडी घासताय का स्वयंपाक करताय?
मस्त लय काम असते ती मला.
काय काम आहे ती? ह्या झाडवानात जा, त्या झाडवानात जा, इकडं जा, त्या माणसासंग जा, त्या माणसासंग जा, आणि म्हण डोकं दुखतंय माझं.
हाय हाय गाड्या हाय, खरंच तू बाय हाय बर का, खरंच.
काय आहे? मी बाय हाय म्हणूनच टिकली इथं तुमच्या घरात, नाहीतर टिकली बी नसती. म्हण बाय हाय.
होय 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 होय. मग असं कर, मला दवाखान्यात जायला पन्नास रुपये दे.
कवा ठेवाय दिलत माझ्याकडे ती तुम्हाला पन्नास रुपये देऊ लगेच? आ
माझ्या खिशातलं काढून घेते का काय कळस?
मग घेते ती मला इथं घरात लागतात की प्रपंचात.
मला पन्नास दे, जायचंय दे.
पन्नास नाही काय नाही, पहिलं त्या शरडाला खायला टाका आणि म्हणा पन्नास रुपये दे. जावा म्हणा पन्नास रुपये दे.
हेच पाहिजे होतं तुला बी, लगेच सांगितलं काम. नवऱ्याचं डोकं दुखतंय, ती गेलं कुठं?
राहील डोकं दुखायचं, जावा ती शरडांना खाणी पाय खायला पाण्याला पाजा त्यांना, म्हणजे मग सगळं डोकं जाग्या होईल तुमचं.
बर बर, शर्टाचाच निकाल लावतो.
जावा. काय म्हणलं तुम्ही?
दोन चार दिवस झालं जुगाऱ्यात हरतोयच मी, पैसेच नाही तर येईना. तर आता हिला मागितलं तर हे देणार नाही, मग हे बोकडच गायब करतो की. मग आ बाबा बाबा इतकंच पैसे कमावणार का नाही की इकलेल्याच्या डबलच बाबा, सुट्टीच नाही. आ हा हा ए गपाय, हिला बोकडाला गिरायक का नाही लगेच लागाय पाहिजे. तिथं सावलीला बसतो आता. अ बाबा थांब. बोकड घ्यायचं का बोकड? बोकड घ्यायचं का? ताज आहे दोन वर्षाचं बोकड. अरे बोकड घ्या बोकड. बोकड घ्यायचं का बोकड? ताज तवानं दोन वर्षाचं आहे बर का. बोकड घ्या बोकड, नुसतं गुलाबाचं फुल आहे, नुसतं गुलाबाचं फुल. बोकड घ्या बोकड.
काळा झार कुटकुटीत गुलाबाचं फुल.
हे यार का धंदा खोलला याने?
या बोकड.
ए डबले, कधी धंदा चालू केला या पर्याचा?
हे लय आपला जुना धंदा आहे.
आले मग तर आम्हाला तर आजच दिसला या.
आजच तुम्ही एवढंच होता
हो मग काय.
बरं, इकायचंय काही?
मग काय असंच उभा आहे वय.
बरं द्यायचंय केवढ्याला सांग.
एकच बोलणार ना,
हा एकच.
हा
सात हजार रुपये.
ते बघ तुला घ्यायचं तुझ्या जत्रेला.
डबल्या, मी एकच माव का ह्याला
हा मागकी
द्यायच्या बाराशेला.
असाच रस्ता घरी जातो तुमच्या. जा आई बोलवत असल.
हा, चांगलं मागितलंय का आपण किमतीला?
निघा निघा निघा.
बरं बरं ठेव
ठेव मग तुझं असंच घरी.
हा आई भाकर खायला बोलावती जा.
तुझं असं ठेव.
बोकड घ्यायचं का बोकड? बोकड घ्यायचं का बोकड? ताज आहे ताज. अहो नुसतं बोकड बघितलं तर डोळ्यात बसल.
ए यार डबल्या, काय करतोय?
बोकड एक तू अयो चेअरमन
बोकाड विकतोय? <laughs> अरे माझी बी जत्रा आहे दोन तीन दिवसाखाली, तर बोकाडच घ्यायचं होतं मला बी.
मग घ्या की. हा
काय किंमत सांगतो याची?
हो का, सोन्यासारखं बोकड आहे.
हा हा
एकच किंमत सांगतोय, सात हजार रुपये.
लगा सात हजारासारखा माल तरी आहे का डबल्या? हा चार किलो भरणार नाही लगा हे. हा
राव नाही राव.
लगा चेअरमनला फसवतो होय. हा
बर तुम्ही बोला.
हे बघ, तुझं बी नुकसान करणार नाही मी.
हा हा
दोन हजार मध्ये तुला कॅश.
नाही राव चेअरमन, नको, मला नाही द्यायचं.
अरे चांगला आहे किंमत. हा
मी सांगू एकच, सहा हजार रुपये द्या आणि जावा घेऊन.
एक काम कर, तुझं बी नुकसान करीत नाही, तीन हजारला सोड.
हा हा साडेतीन तरी द्या. साडेतीन
हे बघ, शंभर वरी देईन तुला, ते तुझं, पण पैसे गरीब बायकोला सरळ द्यायचे.
बर द्या द्या. हम्म हो हो द्या, देणार देणार देणार.
तुझ्या बायकोची भरपूर ओरड आली माझ्यापाशी. हा हा
हो
हे धर, हे बघ,
राहून द्या, मोजत नाही आता.
ठेव.
हम्म हम्म
हा चल घरी दे पैसे.
देतो देतो.
हा चल जा घरी,
हं जातो जातो, तुम्ही जावा आता.
जातो मी.
हा हा कस काय झाला डाव, बायकोला पैसे मागून दिले नाहीत वय. कस काय तिचे बी जिरावले का नाही. आता जुगारीत पैसाही पटकळ कमावतो. आता ह्याची बी सोय झाली, ह्याची बी सोय झाली. मला डबल्या म्हणतात डबल्या. हा गावातला डॉन आहे डॉन. हा ओके.
चल बाई आता भांडी घासायची राहू दी, लय ऊन व्हायला लागलंय. ही नवरा माझा कुठं गेलाय कुणाष्टव. शेळ्यांना आधी पहिल्यांदा खायला आणती. कुठल्या जन्माचं एक पाप केलं तर मी कुणाष्टव म्हणून हे असला नवरा पेताळा मला भेटला या. ह्या आईबापांना सांगून सांगून कटाळा आलता की असला नवरा नको म्हणून, तरी असल्याच्याच गळ्यात बांधलंय मला. अगन बयान तीनच दिसते तीन, माझं एक बोकाड कुठं गेलं? बोकाड कुठं दिसा नाही माझं, कुठं असेल इकडं तिकडं गेलं असेल. अगं बाय, ए गण्या तुझ्या इकडं आलाय का रे बोकाड?
अरे देवा, कुठं ग बघू आता. चल बाई आता गावात इकडं तिकडं हुडाकते, कुठं गेलंय आधी माझं बोकाड.
अरे किती लांबून चालवत आणतोय मला तू?
आलं की जवळ इथं राहिलंय थोडं आता.
हे जवळ जवळ म्हणता किती लांब घेऊन आला?
अहो इकडून इथंच आपला स्पॉट आहे.
काय चाललंय परशुराम, आज खेळायला कोणी का बरं नाही आलं?
आता गावचं इलेक्शन नाही का चालू झालं, त्यामुळे माणसं येणार खेळाय.
मग काही त्रास आहे का तुला काही पोलिसांचा वगैरे?
पोलिसांचा काही त्रास नाही, पण कसं आहे गावची आचारसंहिता लागली ना त्यामुळे बंद ठेवावं लागतं.
असेल तर सांग मला वरती बोलायला.
नाही नाही, पोलिसांचं काही टेन्शन नाही आणि गावातल्या कुणाचं काही टेन्शन नाही, त्याची तुम्ही काही टेन्शन
मग आज गर्दी दिसत नाहीये, काही नाहीये इथं.
तेच सांगतोय तुम्हाला, इलेक्शन आहे तर गावचं.
मी खास ते बा- मी खास बघण्यासाठी आलोय ते.
अहो भाऊ, आज इलेक्शन असल्यामुळं धंदा आपला आज बंद आहे, नाही तर कवाच बंद नसतो, एक तास सुद्धा बंद नसतो, रात्री दिवस रात्र चालू असतं.
मग काही त्रास वगैरे असेल तर मला सांग, मग मी पुढे वरती कोणाशी बोलायचं ते बोलतो.
हो, शंभर टक्के अजिबात नाही, धंदा बंद होत नाही.
धंदा बंद पडला नाही पाहिजे.
चला तुम्हाला तिथं आपला स्पॉट आहे काय ते दाखवतो.
ती दुसरी जागा आहे तिथं एक चांगली सुरक्षित, तिथं बघू.
चालेल चालेल, ठीक आहे, दाखव.
बया कुठं बोकाड हुडकू माझं, कुठं गेलंय कुणास ठाऊक. काकी काय करताय व, पाणी गेलं वय?
गेलं गेलं.
अहो माझं बोकाड बघितलं का हो इकडं कुठं?
नाही बाया, नाही दिसलं.
अहो केव्हाच्यानं बोकाड हुडाकते माझं.
अहो, दिसलं असतं तर सांगितलं असतं की लगेच तुम्हाला.
नाही दिसलं इकडं कुठं र देवा, बोकाड हुडकू आता माझं. बया ह्या उन्हात तानाचा तर नको नको झालाय एक, आणि हे बोकाड तर आता काय करू बया, समजाना झालंय मला. बया काकी काय करताय व मावशी? बसलाय बया. अरे दाद्या माझं बोकाड बघितलं का?
अहो नाही बघितलं.
काय बया करू या बोकडाचं तर काय समजानाच झालंय बया. ह्या नवऱ्याचा एक तपास नाही देवा, कुठं गेलाय कुणास ठाऊक. ही बोकाड एक गावाना झालंय मला, नको नको झालंय नुसतं. काका काय करताय व? अहो माझं बोकाड बघितलं का व इकडं कुठं?
नाही नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही बया, कुठं बघू आता बोकाड मी? नाही वय बया.
नाही नाही
पीस गेला का पाटील पटापटा?
अरे पिसतोय की, पटापटा पिसतोय की.
काय का पै पिसतोय?
पिसतोय, टाकतो की. ए अण्णा, शंभर ना दोनशे चालणार नाही बरं का पाटील. ए सगळ्यांना सांगतोय, शंभर दोनशे तीनशे नाही पाचशेच्या पुढे चाल असेल तर आपण खेळणार, नाही तर चालू बघा.
हो सावकार, शंभर पन्नास मी खेळायला आलो का? अप्पा द्यावं पाचशे.
आप्पा पाचशेच्या पुढे चालायचंय.
माघारी दी लवकर लवकर, ठीक आहे पाचशे.
कमी समजते का मला सावकार?
ए आपल्याला गाड्या पाचशे नाही जुळणार खेळायला, आपल्याला शंभर नसलं तर अं, खेळतो. एक तर काम अं, तीनशे रुपये बुडवून आलो का मी इथं.
अरे मी तर भीक मागून हो की एवढं पैसे गोळा करून आणलेत खेळायला.
हा, मग काय पाचशे नाही जुळणार आपल्याला.
पाचशेने आपल्याला नाही जुळणार सावकार.
बरोबर आहे सावकार, शिरप्या म्हणतो ते बरोबर आहे. आपण सगळेजण गरीब आहेत, तेवढ्यात फक्त तुम्ही श्रीमंत आहेत. हाय शंभर दोनशे चालून द्या, पाचशेच्या पुढं कुणाची एवढी ऐकत नाही, तुमचीच आहे फक्त.
अरे काय रे गणपा, पत्त्या खेळायचा कशाला माज पाहिजे मग? पाचशे नसले तर खेळायचं, नाही तर निघायचं बघायचं. अ, बरोबर आहे का ना आप्पा?
बरोबर आहे सावकार.
हा पाचशे न टाका.
ए रे काटे
दम की रे
अरे काटला का?
गेले आप्पा पैसे.
बर का
ती पाटील काय म्हणेल बर का डांगरे?
पाटलापर्यंत कशाला जाता तुम्ही?
हा, नाहीतर कुठं ना होईल.
सगळ्याला सांग पाटलाकडे जाऊ नका म्हणून.
पानाला हात लाव.
हा लावतो की.
यार पानं किती घ्या ना.
धमकी रे तू असा गडबड काय करत असते रे अप्पा?
काय राव तुम्ही, काय राव तुम्ही दुसऱ्याच्या धंद्यात भरपूर कमावलं, पण बाईच्या नादान सर लुगडत गमावलं, सर लुगडत गमावलं.
ए, टाका रे पैसे.
सर लुगड्यात गमावलं, सर लुगड्यात.
टाकलं का? सगळ्यांनी टाका. ए, ए, कशाला आलाय तू? उठ उठ उठ. तुला का दहा रुपयाला पैसे नाही तर इथं आला तो डवलत डवलत.
ए आप्या, अरे माझ्या दा
तू तिकडे जा, तुला कान पाडी अख्ख्या खेळाला राडा करशील तो.
मी रोज खेळतो माहित आहे का?
काय खेळतो रोज तू?
हा, तुला दाढी कराय पैसे आहेत का नाही तर?
अरे मी काय तुला मागाई तू? अरे जा
हा
ए आपा बसा खाली,
की.
ए आपा बसू दे की.
तुझ्याजवळ पैसे आहेत का तर बस इथं, नाही तर राडा करू नको आमचा.
आप्पा, मला काय बेकार समजतो काय?
चल जाऊ पैसे तुझं.
थप्पी थप्पी फाकड्या काढ.
अरे गप का गप.
हा,
थापे आणणारा तू लागला सांगायला आम्हाला.
ही बाग नुसत्या पाचशेच्या, तुझ्याकडे तर शंभर किंवा पन्नास असतील.
अण्णा याला लुटू आपण.
या बस की रे, पैसा आहे की रे त्याच्याकडे?
ए बस, चल बस बस इथं टाक पैसे.
हा, कसा जाग्यावाला
हे पैसे टाका, पाचशे पाचशे टाका.
अरे तो बसला का इथं?
बेकार.
लात घालीन मग.
या बस की रे.
बस इथं नीट.
हा
घ्या पान.
घ्या पाणी, घ्या पाणी घ्या.
आपे माझे पान
ए यार घे की, तुला काय डोळे नाही तो मोहर योग्य पान आहे तुझी.
दीड कोसा पान टाक.
काय का उगेला का?
अरे
तुला काय हातात देऊ का रे पान? तुला दिसत नाही तू. अरे तुम्ही पिया ताडत तुम्ही कशाला येत असताना का खेळायला दुसऱ्याच्या डोक्याला ताप?
ये अप्पा जाऊ दे की रे, काय काम करायचं?
ए आपा टाक पाणी पटदीने पुढं.
थांब रे थांब.
हा टाकतो की, टाकतो की रे आपा, दम काढ की रे. हा एका
ए योगी छक्का.
तू छक्का
कुणाला म्हणतोय तू? मी पान टाकलंय छक्का.
असं व्हय.
हा घे छक्का तुला.
अय्यो बाप, अप्पा तुला चेक बोलते की होती.
ए कोणाला म्हणलं तू छक्का?
तू काय टाकलं?
छक्का.
मग काय झालं ते?
छक्का झाला.
मग त्याला काय नाही, मी छक्काच घेतला. मग छक्काच म्हणणार.
मग छक्काच घ्यायचा होता.
अय्यो अप्पा तुला चेक का म्हणते की?
आज मला म्हणतोय काय तू?
छक्क्याला छक्का म्हणणार का?
तुला मी इतका मारीन बर का.
अय्यो अप्पा तुला चेक का म्हणते की होते?
छक्का म्हणू नकोच. पान टाकलंय मी छक्का.
मग ही काय आहे?
छक्का.
हा मग छक्का
हा घे छक्का तुला.
ए डबल्या घे पुढं उडक चल.
अय्यो कोण चक्का
ए घे रे, टाक पान.
टाक की रे, टाक का पुढे.
त्यांना टाकू द्या की मला.
ए यार, पान
टाकलं. या पाटलाचं काय डोळे काय जमिनीत खूप असलं.
अरे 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 मला दिसलं नाही.
मग टाक ए पाटील.
ए तुला राणी घे.
राजा गोरा रानी से प्यार हो गया.
पहिला का तुला राणी मिळली शिरपा, पण ती पेताडा आपाला छक्का म्हणतोय का?
हा I I I
हा मला टाक काहीतरी.
घे तुला बादशाह.
धर तुला दस्सा.
ए तुका लाव तू का थोका दसा म्हणतोय टाकलाय नावा. ए बघ बाबा
ए नववा टाकला आणि तसा कुठला टाकला?
नीट खेळा नीट.
हा घ्या तिरी.
तिरी घे टाकली का दशा हे अण्णा.
अय्यो दशा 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 करो करो मी बेकार पाणी येते की रे आप्पा माझ्या हातात आता.
अरे ती दसा घे की आणि मला टाक.
काय आप्पा तो आप्पा काय करतोस रे? माझ्याकडे दस्सा घेऊन दस्सा घेऊन का मी दस्सा बिराणी करू का रे आप्पा?
अरे आपल्याला लुटायचंय त्याला.
हा माझ्या डोक्यातच नव्हती की रे आप्पा.
हा टाक पाटक्याने लवकर.
आप्पा तुला लागतंय का दस्सा?
हा लागतोय.
यार माझ्या पैसे दोन दोन डबले असते की रे दस्सा. नको मला आप्पा, तुला लागतंय का घे?
दसा टाकला का?
हा
ए बघ रे, एक सुटलोय मी. हे बघ हे बघ नीट बघ.
हा बराबर आहे. दोन दसा दोन
थांब, मला पैसे घेऊन दे. आहे का बरोबर? मी सुटलोय बर का.
आप्पा
तुम्ही काय लका झोपलाय काय रे? ह्यांनी काहीतरी गांड वगैरे केली.
काय तुझ्या देखता टाकल्यात मी मोर, तुझ्या पत्ते आहेत मोर.
चला परत दुसरा डाव. आणि आता मी सांगतो तिरेट खेळायचं, तिरेट हे नाही असलं.
तू पैसे आहेत का तुझं? बाकीचं नको ते.
ए बंडल हाय बंडल.
किती बंडल आहे तुझ्याजवळ?
हा
ही इतकं आहेत का पैसे तुझं?
काय ही किरकोळ गरीब सुटकेस भरली माझी.
अरे घरी असेल ते हित आहे का सुटकेस तुझी?
हा कर चल, हिम्मत काय असेल तुझ्यात तर.
ए सरार माग चल खेळ दोघच.
हे आप्पा ते
हा चल.
नाही चल दोघच खेळ.
ठेवाय दे की रे माझ्याकडे.
ए आप्पा, आम्ही काय दाढ्या करायला आलो इथं? तुम्ही दोघं खेळायचं आहे. पाटला ते रेट टाका, सगळे खेळायचंय.
चल थांबा, चल टाक दोघच.
हम्म
तुला तुला लय किडा आहे ना तुझा.
ए तुम्ही दोघं केलं, आम्ही का कशाला आलो इथं?
थांब थांब. ए यार तुम्ही बघत, अरे तुम्ही बघत बसा, ह्याला कसा गांडावतोय मी बघा नीस.
गोटे खेळायला आलो का? काय केला होता तो? माझे पैसे गेला ना
अरे तुझा गेला मी देतो तुला, उगा बडा बडा करत जाऊ नको.
ए लका माझं पैसे गेले तर मी काय एवढ्या खेळायला आले मी? पाहिजे एवढे पैसे देतो तुम्हाला, खेळायला की पटापटा.
बर का सावकार, मला त्याला लुटू द्या. तुम्ही बघा मी कसं त्याला चितपट करतोय ती. तुम्ही ऐका राव माझं दोन मिनिटं.
बर बर आप्पा, खेळा खेळा, बघा काय असेल ते, थांबतो थोडं. हा.
ए चल बस, कर इकडे तोंड.
हम्म हा
आप्पा.
हा
एक नंबर बोलतायस.
बसतो की
म्हणूनच सांगतोय ना मी. हे चल बस इकडे तोंड करून चल.
बसतो की मग
चल टाक पैसे एक मध्ये टाक. एक हे माझं.
ए लका इथं माझं पैसे गेल्यात का, काम बुडवून आलोय का मी. तुम्ही काय लका बंद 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 करताय सगळीच?
अय माझं पैसे देऊन टाक.
बर का, तुमचं दोघाचं बी पैसे देतो, तुम्ही जरा वेळ कळ काढा. थांबा बाई, तुम्ही अजिबात मध्ये वाचा वाचा करू नका. तुझा माझच जिरावतो. चल बस. कसा तुला हे झालंय ना बघ तू तुझ्याकडे. चल ये मोर, चल असा तोंड करून बस.
बसतो की.
तुझा माझच जिरावतो का नाही बघ आता. आता लगेच जिरावतो. टाक पैसे, चल टाक. तुला लय किडा आहे ना, तुझा जिरावतो किडा बरोबर.
टाक पैसे.
हा काय करतोय रे इथं?
हे तू काय काय करतोय तू?
पत्त्या खेळतोय.
तू हा कशाला बसला इथं?
अरे तुला इथं पत्ता खेळायला बसवला का किटे काढायला बसवलाय?
केटी बी काढतोय आणि पत्त्या बी खेळतोय की भाऊ.
होय, मग आम्हाला काय बुका लावायचे काम करतो का?
नाही की केटी बी काढतोय आणि पत्त्या बी खेळतोय.
चल हो इकडे पळ, परत इथं दिसू नको.
हा कशाला हा कशाला आला होता इथं?
अहो ह्याला कामाला ठेवलाय आपण इथं.
बर का भाऊ, भाऊ एक मिनिट ऐकून घ्या, ह्या म्हाताऱ्यावर फक्त लक्ष ठेवा.
अरे बा काम करतो का इथं?
तू काय नका सांगू जा, तू लय शहाणा आहे. तू का लावतो का आम्हाला बुका?
तू लक्ष दे ना यार थोडं. हा आपल्याकडे कामाला आहे, तोच येऊन इथं जुगार खेळत बसलाय.
हा बाबा आता तुमच्या संग आहे म्हणून त्याला इथं बसवून गेलो तुम्ही,
त्याला ताकीद दे ना, त्याला उद्यापासून बोलू नको इथं.
नाही त्याला आता बसूनच काढला.
बाकी सगळं व्यवस्थित चाललंय ना?
हा व्यवस्थित चाललंय. आप्पा काय कमी आहे का?
काय नाही काय नाही, सगळं सगळं व्यवस्थित आहे.
पाणी बिनी व्यवस्थित? काय लागलं तर फोन करा.
हो, अजिबात टेन्शन नाही.
ए वडापान,
हो सावकार आणतो आणतो चा.
आणि
सावकार पण बसलेत का येऊन?
हा
हाय हाय हो बरं आहे, मस्त
सावकार काय चाललंय? बर, नमस्कार नमस्कार. व्यवस्थित आहे सगळं?
हा एकदम.
सगळं.
नमस्ते नमस्ते.
चला, काही टेन्शन नाही.
पाण्याचा जार आणा, तेवढा पाण्याचा जार.
भाऊ ही समजी मोठे मोठे माणसं आहेत हा, काम इथं आपल्याला.
हा आता सावकार सारखे माणसं बसले म्हणजे विचारच नाही काही.
हा गणप्या आता पैसे घे, किती कर तू आणि त्या तुक्याला इकडे येऊन देऊ नका.
हा ठीक आहे, चालतंय चालतंय.
चला चालू द्या.
नाही नाही नाही.
आप्पा टाक की रे पाणी.
हे घे, चल.
काय टाकतस आपण, निवडून पान देतस की रे मला.
मग काय तुला देऊ का सगळे काढून?
मला नको देऊ रे त्याला.
टाक
आईला आतापर्यंत दोन हजार गेल्यात, पाचशे प्यायला गेलं तर पाचशे राहिल्यात.
तू पैसे टाक पाहिला.
ह्यात येत्यात तेवढे येत्यात.
टाक की रे चटकना.
हा
अरे ह्या आप्याचा नाद करत नाही या पंचकृषीत माझा कोण. आणि तू लागला वय नाड्या मला सांगायला. एक सुटलो बघ बघ, सुटलो का? सुटलो का?
आईचा
चल टाक
आपा पैसे संपल्यात, मला शंभर रुपये दे प्यायला.
टाक की पैसे. चल ओट. अरे चल ओट, लई शहाणा असल्यागत करू नको.
आपा शंभर दिला का?
किती आहेत पैसे? किती आल्या तवा?
शंभर दे प्यायला,
यांचं तीन हजार आणि तुझं चार हजार. हा चल पैसे
शंभर दे प्यायला.
जा की रे तो देऊ नको की रे आप्पा पैसे.
नाही नाही पैसे नाही काय नाही, चल.
आपे तुला जाऊ तू कस काय ती?
अरे त्याला दम लागतो दम. तू लागला वय सांगायला. अरे माझा नाद करायचा नाही कुणी.
ए आप्पा मी तुला साथ दिली नसती तर तुझा काय नाद होत रे.
हा नाही, तो टाकलं पान म्हणूनच मला ही साध्य झालं म्हणा.
दे निमा निमा दे माझ.
ए धर अरे धर.
आप्याने मला लुटलं, ह्या डबल्याला लुटलं. सुट्टी देत नाही आप्याला, भिकाराला. मला लुटायचं म्हणजे गावाला लुटल्या जात आहे. आप्या तुला सुट्टी नाही, कुठं बी भेट तुला जाऊ. तू मला डबल्या म्हणतात, डबल्या.
देवा किती वेळा जीवापाड जपलं होतं मी त्या बोकडाला, कुठं गेलं आता कुठं बघू मी? आख्या वस्तीवर हुडाकलं पण काय बोकड काय माझं गावलं नाही रे देवा.
ए करडती नवरा मेल्यागत.
अहो रडू नाही तर काय करू, सकाळ धरून बोकड हुडकते मी, इकडं बघते तिकडं बघते, बोकड गावाला झालं या. कोण सुद्धा म्हणा नाही माझ्याकडे आहे बोकड म्हणून.
अग मग नवरा मेल्यागत काय रडते अग?
आता काय रडती काय सांगू, आता सांगून सांगून तर वैताग आला या माणसाला. एकच प्रश्न शंभर वेळा विचारतोय, नुसतं पिऊन पडतंय, दुसरं काय माहित नाही घरातलं काय आहे आणि काय नाही ती.
अवघड आहे बाया तुझं, अवघड आहे.
परमेश्वरा नुसतं नको नको र केलं या माणसाने मला, असल्या घरी दिली आई बापानी, नुसतं येतय पेतय पडतय उतान.
सुट्टे नाही कोणा सुट्टे.
ए यार डबल्या, यार काय झालं डबल्या?
आप्या आप्या तो मला लुटलंय.
तर चेअरमनला आप्पा काय खरं नाही बाबा याचं.
हा हा आप्या खलास करीन.
हा हो वहिनी, वहिनी बाहेर या जरा.
कोण आहे ग बाया, कोण आहे? अगं बाई चेअरमन तुम्ही का हो?
डॉन म्हणतात,
या या या. काय चाललंय?
आता काय चाललंय म्हणजे ही माझ्या पाचवीलाच कुंजलंय की नवीन आहे वय ही मला.
डॉन म्हणतात मला, डॉन.
हा सगळ्या गावाचा डॉन.
बघा
अवघड आहे, अवघड आहे.
काय अवघड आहे सगळं, बघा नुसतं अवघडच झालं या.
काय काय त्याच्या आयला त्याच्या नशिबाला एवढी बायको चांगली. हा ह्याला खाता येणार करून सारखा पिलेला असतो, गावभर फिरत असतो. हम्म
आता ह्याच आहे का रोजच आहे ही?
बरं ते जाऊ द्या वहिनी, याचं रोजच आहे असलं. कामानिमित्त आलो होतो, मंगळवारी यात्रा आहे आपल्या घरची.
बर
हा दोघं नवरा बायको जोडीने या आणि पोरांना बी घेऊन या.
आता जोडीने आणायला ह्याला कुठं जोडीने आणू मी?
आला तर घेऊन या, नाही तर राहू द्या.
उचलून उचलून आणावं लागल मला.
आला तर घेऊन या, नाही तर राहू द्या. हा पण सांगणं माझं कर्तव्य आहे.
बरं येते की. बर बर भाकरीला येऊ काय?
अहो जेवायला या तुम्ही, कार्यक्रमाला या, असं नाही करणार चेअरमन गावचा.
बरं येते की. बर बर हा.
हा पण काही म्हणा वहिनी, पण बोकड्या मस्त आहे बरं का तुमचा.
बोकड्या मस्त आहे
ए कवळा लस आहे बोकड्या.
म्हणजे आमचं बोकड तुम्हाला काय माहिती?
अहो बोकड्या ह्याने सकाळी ऐकलं ना मला.
सकाळी ऐकलं
हा रस्त्यात बसला होता, बोकड घ्या बोकड घ्या बोकड घ्या म्हणून. मी चाललो होतो बाजारात बोकडच बघण्यासाठी कार्यक्रमाला. मग हे म्हणला घ्या चेअरमन माझा बोकड.
असं आहे वय?
त्याला दिले की तीन हजार रुपये मी.
तीन हजार दिलं?
हो त्याला म्हणलं बायकोच्या हातात दे देऊन.
बर चालतंय, येते मी जत्रेला, या तुम्ही.
हा येऊ का मी या कार्यक्रमाला?
हा या या तुम्ही, हा या या येते.
हो हो.
असं आहे वय, ह्यांचा मुर्दा बसवला ह्यांचा. ओय उठा उठा, माझं बोकड कुठे? बोकड कुठे? सांगा, बोकड बोकड कुठे? बोकड कुठे ते सांगा. बोकड सगळं गावात मी हुडाकलं. बोकड कुठे आहे माझं? बोकड कुठे आहे सांगा तुम्ही. बोकड कुठे आहे ते सांगा. कुठे आहे बोकड? कुठे आहे?
देवाला दिलं, देवाला.
कुठल्या देवाला दिलं? कुठल्या देवाला दिलं? कुठल्या देवाला दिलं बोकड ते सांगा. बोकड कुठे आहे सांगा, कुठे आहे बोकड?
अरे भवानी माता देवाला दिलंय का?
बोकड कुठे आहे?
कोणच्या देवाला दिलं मला सांगा, कोणच्या कोणच्या देवाला दिलं? कोणच्या देवाला दिला? कुठल्या देवाला दिलं सांगा, कुठल्या देवाला दिलं?